चांगली 4 रुपये कुठे भेटेल मग आपल्याला? हा?
आहेत त्याच्यात. विचार झाला आपला होतच नाही.
हम्म?
तशी वाटतं मला एवढा फार्म एवढा
आता नाश्ता नाही केला बा.
एवढा फार्म होणार 11:30. रोड क्लिअर नाही
सुपरफास्ट काम
ते सिक्रेशन होणार आहे ॲसिडचं. काय राजा, खतरनाक माणसं भेटते.
काय? हा,
बरं झालं बा, आम्ही एका गाडीत येणार होतो.
आईच्या गावात तुम्ही परेशान झाले असते.
काय माझ्या भांडण झालं असतं एखाद्या संग.
मी तर तोंडच नाही पाहू शकत माणसाचं.
माझ्या एखाद्याचं भांडण झालं असतं एखाद्या संग.
दिमाग खराब हो जाएगा मेरा. मग रेंज पे आ जाऊंगा मैं.
पाहणे याच्यातलं मागा म्हटलं नाही म्हणे, ते पाहिलं हे कशा पसंत येत म्हणे. मी म्हणलं तुम्हाला हेही समजू राहिलं ते समजू राहिलं.
चाळीसगाव वरून आलो, आता चाललो माघारी.
हा.
तिकडे जाणार आहे का राजनगावला जायचं?
कोण ते म्हणजे?
हो, आता थांबा दर्शिक, राजनगावला जायचा विचार आहे, पण पाहू आता.
ते गावात बरं आहे, चांगलं आहे.
गणेश शिंदे.
ती मागच आहे का आपल्या?
हम्म.
गेले ना तर कुठे ते
मागच ते अजून.
माग आहे, माग.
मागं भरपूर पाठीमागे.
इकून टाकायचं काय?
आपल्याला कुठे जायचं?
रांजणगाव.
चला सर.
सरळ जसाल तसं या इकडे पुढून रस्ता आहे त्या गावाला जायला. हॅलो, हाय, नमस्ते, सलाम. चांगली रेंज आहे राव या भागात. एवढ्या जागी चांगली रेंज आहे. चालू आहे मस्त.
हो,
हो हो
हो,
चांगला आहे.
हो.
अरे त्याला काय सांगितलं तुम्ही?
चांगला आहे, चांगला आहे.
रस्ता चांगला आहे.
रस्ता चांगला आहे. ते उकलन ते बायपास नाही सांगायला लागत होतं त्याला. गेले होते मधून.
हो, तिच्या
आपल्याला
आम्हाला काय माहिती झालं इकडनं.
आईचा राडा.
अच्छा, चांगला म्हणजे गाडी जाते बा.
हो. चला आता शिवाय
कुठे जायचं आहे बा ते चांगला.
निघून दिसू राहिलं का चांगलं?
डायरेक्ट पाऊण तास शिल्लक जाईन त्याच्या आता.
आपल्याला शिवाय देते आता.
चांगलं दिसू राहिलं.
तुम्हाला देईन जास्त देईल.
जमन जमन.
हा.
तुम्हाला देईन जास्त. जरा जराच लागते मग.
दम.
उडाल्या पडाल्या उडाल्या.
त्याला विचार.
रेंज कमी झाली.
विचारून घेऊन जातो मग.
ऐ.
हो, फोन लावा त्यांना. बर, 2 मिनिटं थांबा, चांगली रेंज येईन. फोन आला हो. ए जळगाव.
जळगाव धनगर नका त्याला कॅन्सल. चला चला चला. आता व्हिडिओ बघितला तुमचा लहान पिल्लाचा.
कुठे?
गणेश गणेश शिंदे. बर बर बर.
मग या मग, चला.
चला या पुढे या.
नाही. बरं बरं.
इकडे जात आहे का?
नाही म्हणते ते.
चालेल.
नाही, आपल्या सरळ.
चालले तुम्ही डायरेक्ट मग? बरं बरं, चालेल.
सांग ना थोडं आधी.
चलो भाई, डायरेक्ट बकऱ्या पाहायला आलतो.
नाही.
पाहिल्या बकऱ्या.
कायच आहे का? हो.
म्हणतात
ते
त्यांचं नाही आव नाही आव चालू आहे.
नाराज होते ते.
हा.
ते बी नाराज होते ना.
कोण?
नुसते पाहायला आले.
हा ना, हा ना, ते बी लफडा होतो.
काय म्हणते?
का हो? ते खरेदी विक्रेता आहे नुसते पाहायला गेलं तर आपण ते काय.
काय म्हणून राहिले सांगा बरं.
नाहीच म्हणते का? बरं बरं, बोला तुम्ही. काय राव तुम्ही.
ते
हॅलो.
शिवराज गोट फार्म.
पाहिला.
नमस्कार शेठ.
मग नाही म्हणते म्हणजे आम्ही तिकडे थांबा, इकडे इकडे थांबा, साईडला थांबा.
हो, थांबा थांबा, साईडला इथं उजव्या साईडला नाही तर डाव्या साईडला कुठे जायचं.
काय झालं? हा, आम्ही रोडवर थांबेल तिकडे पाठीवर त्या. थांबायचं का?
शिवराज गोट फार्म, नमस्कार नमस्कार मंडळी.
<laughs> काय कमाल झालं राव.
एकच शब्द सांग, एकच शब्द, एकच शब्द.
हम्म? हा, भेट भेटला ना.
हा, या मग लवकर इकडे आम्ही.
चला राजनगाव चले.
हॅलो. घरीच आहे का आता? बर बर, येऊ राहिलो आम्ही. नाही हो.
चला उतरा नाही, एक मिनिट खाली उतरा.
हम्म.
हा.
उघडावी.
हॅलो.
अरे राम.
हॅलो.
निघतो बाहेर.
आता उघडा. नाही नाही म्हणे.
चलो बा. नमस्कार मित्रांनो, चाळीसगावले आले होतो. हे बघू शकता राजनगाव. राजनगावला निघलो आता. चला तर मग हे टाका हो बॅगीत.
आम्ही इकडे चाललो रांजणगाव. येत आहे का तुम्ही? येऊ राहिले का? येत आहे म्हणजे येत. या या या.
त्यांचा हा नाही चालू आहे.
पाहून घ्या ना, तुम्हाला कल्पना येऊन जा. आम्ही फाट्यावर उभो आहोत.
चलो भाई, नमस्कार नमस्कार नमस्कार. हे बघा रस्ता बिस्ता. श्री सद्गुरू माधवगिरीजी महाराज प्रवेशद्वार राजनगाव. आता दिसतंय का ओके मध्ये सांगा बरं. ओके मध्ये दिसतोय का रंधे भैया सांगा ना.
जितका चांगला माणूस तितके जास्त दुश्मन असते बघा. लय अवघड काम आहे. चलो बा, इथं बसतो ना मी, ओके मध्ये बसतो. हॅलो, कोण कोण आहे कमेंट करून सांगा बरं. हॅलो.
झाड झुडपं जास्त आहे इकडं पण दबक मध्ये खाली आपण.
हम्म हम्म.
लय गरम आहे. अरे श्रीराम.
मनीष आहे, मनीष बित्ते, मनीष बित्ते काय म्हणता? अर्णव गेमिंग बोला. हॅलो, कोण कोण आहेत, कोण कोण आहे? 100% 100%. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार. राहिले 300 रुपये रोज सोडून इकडं आहे घालणं हे चुकीचं काम आहे.
हा ना मग.
हा?
लय भारी जनावर लय वाज हे झाल्या सांगून.
अरे तुमची जनावर नाही तर मी 300 रुपये रोज सोडून दुसरा माणूस ठेवला आधी आणखी बोखंडी तिथं.
अरे मात्रा.
हम्म.
मात्रा.
पप्पा वाकड्या मागे ना, पण इकडं क्लासवर.
हो का?
मग
बरं. लय बांधून राहिले ना दिवसभर विनाकारण घेणं देणं असं.
क्लासवर रिकामी काम आहे. दत्ता सावंत नमस्कार.
कुठं लय
लाईव्ह चालू आहे.
कुठे पेट्रोल पंप नाही आज.
मला पण गोट फार्मिंग स्टार्ट करायचं आहे, बजेट नाही. करू नका स्टार्ट भाऊ, बजेट नाही, लय अवघड काम आहे. व्यापारी लोक फशीत्या. एक दोन बकऱ्यापासून चालू करा सध्या, बजेट नसलं तर.
गावरा.
ते बी गावरान उस्मानाबादी मस्त आजूबाजूची बकरी पाहायची, स्टार्ट करायचं. दोन चार पिल्ले इकले का मग बराबर बजेट होईना आपलं. नीट जरा वर, जरा वर असं. अरे यांना लय टाइम लागून राहिला ना यायले.
एवढं टाइम कसं काय थांबले? कुठं थांबले काय पाठीमागं?
काय माहित.
1000 रुपये.
ह्या इच्छी गाण ते आले.
आले. येऊ राहिले का?
मोठ्या लवकर लवकर.
पाहुणे लय पाणी लावावं लागत लावा ना.
पाहुणे
फाट्यावर वळला आता. हा.
चलो भाई.
काय काय म्हणता?
चाळीसगाव चाळीसगाव.
गेट लावा.
उघडा.
राहू दे.
धरून राहिले.
नाही.
उघडा उघडा.
काय होतं मला जास्त जरा.
रेट नका करतो.
मका भरपूर राहते हो तुमच्याकडे.
प्रत्येक जण लावितो.
हो ना.
मका इकडे जाते, मका जास्त झाली.
एखाद्या वावरात ते समजा याच्या वावरात पुऱ्या नेर तालुक्यात एक असेल ना?
करा करा, मोठ्या लेवलवर करा.
हो.
पुऱ्या एक नेर तालुक्यात एक वावर, जाणार तालुक्यात.
5-10 मध्ये आणि मोठ्या लेवल मध्ये लय फरक आहे. पण त्या मोठ्या लेवलवर करा, पण मग
वाटतं मका नाही पण आपल्या इकडे
सोपं नाही ना.
हा.
आपल्या मकासारखा मका नाही.
नाही.
इकडे जाड राहतो का जादा?
नाही, तर एखाद्या वेळेस ना आम्ही करतो नवाईन, तर आम्ही लई मेहनत घेतो.
हा.
तुम्ही नेहमी नेहमी पेरता, तुम्ही काय धरलं पेरून टाकता मोकळं.
मी तसा विषय नाही शेठ.
हा.
एकदम 2-4 वर्षातून एकदा केल्यानंतर ते जे प्रोटीन भेटतं ना त्याला खालून,
ते कमी कमी.
जबरदस्त बिरोड राहत त्याला.
हो.
नेमकं ते यायची ते एकटी 10 ट्राल्या टाकलेलं.
बिरोड जर असलं ना, तर लय जबर मागते. याच्यात बी पुढच्या वर्षी कपास करा आणि त्याच्या पुढच्या वर्षी पुन्हा मक्का करा.
हा, म्हणजे ते
या मक्कात आणि त्या मक्कात जमीन आसमानचा बदल राहतो. खर्च कमी होऊन मक्का भारी राहते.
एकाच जागेवर, एकाच जागेवर ते.
प्युअरचं रान बनलेलं असतं ते.
हा.
हा, ते खत भेटत ना त्याला, दुसऱ्या पिकाचा खत बी पडत. मी स्टुडंट आहे दादा. चालू द्या, चालू द्या स्टुडंट भाऊ, चालू द्या. कशासाठी आलो सहज गोट फार्म पाहायसाठी. चलो भाई. रेंज वगैरे कशी काय? मला तर अजिबात पटल्या नाही त्या बकऱ्या. हाय होत्या त्याच्यात 5-7 बकऱ्या चांगल्या मस्त होत्या.
जुना शिंगाची लय जबरदस्त हो.
हो.
शिंगाची झाली.
त्या शेंगाचे दोन लाल लय जबरदस्त होते बरं
लाल.
हा, लाल बकऱ्या भारी होत्या.
का. लाल पाहिले होते तुम्ही?
हो.
दोन्ही लाल बकऱ्या ओके होत्या एकदम मस्त. त्या बकऱ्या घ्यायसारख्या राहत्या.
पुरे चरी झाले की मस्त पैकी.
हो ना, समोर नेहमी
पुन्हा बनत्या बी ना त्या पुढे चालून.
हा, नवीन मग घडी.
ठीक आहे,
मी जशी ते.
बोला ना.
झाले.
नाही नाही.
बस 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 बस.
हा.
हा.
थंडेगार झाले. थांबायचं इथं.
नाही नाही.
हे इकडे आहे त्यांच्या बकऱ्या.
कुकडे?
दुसरंच काम होतं.
इथं इथं हे काय वडा खाली.
हा. नाही नाही नाही.
टाका ना.
तिकडे जाऊ ना.
हा
हा.
आता आता जोर येऊ लागला, आता जोर येऊ लागला.
तिकून यायचं, चला ना मग.
गुजरातला जायचंय का?
काहीतरी.
या मग जाऊन पाच तरी.
2 लाख रुपये बजेट, 10 शेळी. भाई उतरा ना.
हा.
हे उघडं सोडून नाही.
हा, काहीच अडचण नाही.
तिकडून तरी भरपूर तरी तिकडूनच बघायला लागेल.
चलो भाई.
अरे कुणी गेलं इकडे
हा ना, ते झोपेला होता, कुठं झोपला होता मग?
अरे लिंबाच पाल्यावरच या दिसत बी.
लिंबाच्याच पाल्यावर मर्राच्या खाली.
नाही, लिंबात पाला पाहिजे ना बाबा, लिंबात पाला पाहिजे. हप्त्यातून एकदा दोनदा
मग भाई काय चाल रहा?
परेशान
बरं चाल रहा. यायले कावड्या न्यायच्या होत्या यार आपल्याला उकलच.
बाहेर
बाहेर बाहेर नाही काढू, बाहेर बाहेर नाही काढ ना, राहू दे ना.
निघायचं एखादं किरकोळ इथं. पाऊस बिऊस काही नाही भाऊ. लिंबाच्या पाल्यावर एवढ्या जगल्या की आता.
कट मारला.
हम्म कट मारला पण बकरी कशी दुधाला फुल चालते, सगळ्याच्याला फुल राहते नाही.
एक नंबर बनवले.
किती आता हे का हो?
किती आहेत रे? ते मला तिथलं फक्त पाचच बकरा आहे.
काही दिल्या का याच्यातले काही? बाकीचे विकेले का?
पहिल्या बकरी म्हणल्या पाचच बकरा इकडे.
हा का?
शेळ्या म्हणल्यावर हे का आता हा ऊन तसं येतं, काय करणार आहे?
हम्म हम्म. तिलाच धापा टाकू राहिली का हो? मोकार मध्ये
टेम्परेचर लय
टेम्परेचर किती
असं काही पंखा बिंखा काही नाही.
फॅन नाही मध्ये.
आहे फॅन मध्ये आता ऊनच तसं आहे.
हा, फॅन बंद नाही.
हा
ऊन आताच एवढं हे तर उन्हाळ्यात तर का.
इकडे लोकांना म्हणे पसाडाचं काम नाही का?
नाही.
आम्ही जे ते सांगू इकडे खरं कुठे हे भाऊ आलता ना आपल्या इकडे, आपल्या त्या दिवशी म्हातारा वारलं होता.
हा असं.
घ्या ना थोडा व्हिडिओ काढून दोन टाकून हा, काढ ना, त्याला काही
हा काढायचं का व्हिडिओ?
काढा काढा
नाही. काढ ना, दोन नंबर टाकून ठेव.
डायरेक्ट.
मग ते
आपल्या घरगुती बकरी म्हणून फेल जाणार नाही ते.
हम्म.
खरं खरं कुठे गाडीला शेण नाही का आपला सर्व समाज.
याच्यातलीच आहे. क्रॉसिंग करेल. या कवड्या न्यायच्या होत्या आपल्याला, कवड्या नाही साल्या. व्यापाऱ्याच्या नाही भाऊ. मिस्टर रोहित कृषी रेटून येणार का आज? रेटून बिटून काय नाही, विशेष नाही. डायरेक्ट जे आहे ते ओके मध्ये. नाद नाही करायचा नाद. बकरी झालेली काय का ना हो? हम्म? झालेली कशी काय माहित. बकरी कापून नंतर मग कठीण करेल बा तिच्यावाली. कैची ना त्याला राऊंड देईल. भारी विषय. रिटर्न येणार का आज असं? येणार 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 रिटर्न येणार. नाही नाही, व्हिडिओ नाही. चला तर मित्रांनो, काढतो एक मिनिट.